रामकृष्ण हरी मंडळी, तर वारकऱ्यासाठी इकडं बघू शकता वैद्यकीय खूप चांगली सुविधा अशी केलेली आहे. ताप, खोकला जे काही तुमचं दुखत असेल वारकऱ्याचं, सर्वांसाठी इकडे खूप चांगली अशी सुविधा केलेली आहे, बघू शकता. तर चला थोडीशी मुलाखत घेऊ आपण त्याची.
साठी आहोत आणि कालपासून नातेपुतेपासून आतापर्यंत जवळजवळ आम्ही दहा हजारपेक्षा जास्त पेशंट बघितले. आता सुद्धा तुम्ही बघताय पेशंटची गर्दी खूप आहे आणि
होय होय पाहिली.
कॅमेरा मार्क करा.
इंटरव्ह्यू द्यायला सुद्धा आम्हाला वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे एवढं बोलून मी
धन्यवाद. तुमचे आम्हाला दोन मिनिटं दिले तरी धन्यवाद. आम्ही फक्त समोर समजू शकतो.
thank
मला एक सांगा, तुम्ही कुठल्या
बघू शकता सह्याद्री मानव सेवा मंच ठाणे मोफत वैद्यकीय सेवा
ह्या गाडीचे वाहक आहेत त्यांना पण आम्ही
बघू शकता. तर मंडळी खूप छान वारकऱ्यासाठी सेवा केलेली आहे यांनी, बघू शकता. सर्व मेडिकल वगैरे इकडे बघू शकता, समोर तर सलाईन वगैरे सर्व काय आहे इकडे बघू शकता. पहा सर्व सेवा केलेली आहे.
तुम्हाला महिना म्हणजे चालू होते
इकडे बघू शकता, इकडे लाईनीमध्ये नंबरवारी नंबरवारी नंबर लागलेले आहेत. तर अशाच अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. सर्व काही वैद्यकीय सुविधा आहेत, बीपी चेक करणे वगैरे, रक्त वगैरे सर्व सर्व इकडे बघू शकता. इकडे खोकल्याचं औषध आहे,
थोडं आपण बी ओळखावं लागतं.
ज्याला कोणाला खोकला येत असेल. इकडे मलमपट्टीचं आहे. आणि इकडे बघू शकता आपले वारकरी मंडळी एका याच्यात चालत आहेत व्यवस्थित लाईनीत, एकदम गाण्याच्या भजनामध्ये.